मदे काही शेतकरी भेटले नांदेडमध्ये काही लोक भेटले मागणी नसलेला मार्ग शासन जे आणत त्याला आमचा विरोध आहे उद्धव ठाकरे हे देशाचे राज्याचे नेते आहेत शासन या सर्व गोष्टी घडवत आहे का याची आम्हाला शंका आहे पोलीस प्रशासनाने त्यावर दक्षता घेतली नाही असे अनेक प्रश्न उपस्थित होतात कोल्हापूरमध्ये आम्ही गेले सहा महिने शक्तीपीठ महामार्गाविरोधात एक आंदोलन उभं केलेलं आहे आज काल लातूर मध्ये काही शेतकरी मला भेटले नांदेड मध्ये काही लोक त्या ठिकाणी भेटलेले आहेत आणि म्हणून मला वाटते याच्या मागणी नसलेला मार्ग शासन जे राहतंय त्याला आमचा विरोध असणार ठाण्यामध्ये सभा पार पडली त्या सभेच्या ठिकाणी मला उद्धव ठाकरे साहेब हे राज्याचे नेते देशाचे नेते आहेत शिवसेनेचे प्रमुख आहेत मला वाटते शासनच आता या सगळ्या घडव गोष्टी घडवते का अशी शंका आहे त्यांना सुरक्षा सुरक्षा असताना या गोष्टीचा इंटेलिजन्स होता का पोलीस प्रशासनानं त्यात योग्य दक्षता घेतली नाही काय अशा अनेक प्रश्न उपस्थित होतात आणि मला वाटतं शासन पुरस्कृत या सगळ्या गोष्टी होत आहेत असं आमचं मत आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण सध्या सरकारने सुरू केली मला वाटतं अनेक प्रश्न या राज्यातले पंच्याहत्तर हजारची नोकर भरती महत्वाची सोयाबीनचे भाव त्या ठिकाणी पडलेले आहेत शेतकरी त्या ठिकाणी अडचणीत आहे मला वाटतं हे देखील सरकारनं याकडे लक्ष द्यावं असं आमच्या अपेक्षा